हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आनंदाचा जावो. तर व्हिडिओची सुरुवात केलेली आहे मी, जे की आत्ता तुम्हाला किचनवरती जी भांडी पालथी घालून ठेवलेली आहेत ती बघितलेली आहेत. ते जे किचन आहे ते प्रतीक्षानं साफ करून ठेवलेलं होतं मी कामावरती गेल्यावर, आणि कपडे वगैरे सर्व म्हणजे आवरून गेली होती. पण कसं आहे ना, किती आवरलेलं काम असू दे, आपल्याला काम हे घरी पडलेलंच असतं. तुम्ही बघितलं आहे किचनवर भाजी काढायची राहिली होती, दळण करायचं होतं मला, आणि तसेच मग कामावरून आलेले डबे वगैरे हे घासायचे होते. पण पाणीही नळाचं गेलं होतं आज, तर मी काय केलेलं आहे तोपर्यंत दळण करून घेतलेलं आहे. तर दळण मला आणायचं होतं आणि काय होतं, जर असं का आपलं दुर्लक्ष झालं की हे जी गहू आहेत माझ्याकडून विसरले होते. आपलं कामामध्ये दुर्लक्ष झालं म्हणजेच कुठली तरी गोष्ट विसरून राहणे किंवा तिच्याकडे न बघणे, त्याचे परिणाम आपल्याला म्हणजे जसं की स्वतःचे परिणाम स्वतःला बघावं लागतं, तसे घरातल्या गोष्टीचे सुद्धा दुर्लक्ष झालं की त्या म्हणजे कसं आपण म्हणतो ना, एकीकडे बघितलं की एकीकडे अंधार होतो, तसंच काम आहे. आपण दुर्लक्ष केलं किंवा ते काम हलगर्जीपणानं तसंच राहून दिलं तर त्या कामाचं म्हणजे दुप्पट काम वाढून जातं आपलं. तर हे जी गहू आहेत ते मी व्यवस्थित दळण वगैरे करून ठेवलेलं होतं, निसून ठेवलेलं होतं. पण माझा असा समज होता की त्याच्यामध्ये बाजरीच आहे, गहू आपले संपले आहेत म्हणून मी हे करत होते, समजत होते. तर माझ्या लक्षातच नाही राहिले थोडेसे गहू आहेत म्हणून मी समजत होते ह्या पिशवीमध्ये मी बाजरी भरून ठेवलेली आहे. तर ती बाजरी नसता गहू होते. आता म्हणलं चला आपण दळून आणूया, बघते तर गहू आहेत. आणि त्या गव्हामध्ये गावाहून यायच्या गावाला जायच्या अगोदर मी एक 8 दिवसांनी दळण करून ठेवलं होतं. गावाहून येऊन मला आता जवळपास 8-15 दिवस झाले, 15-20 दिवस झाले, आणि त्याच्या अगोदर 8 दिवसांनी दळण केलेलं होतं. असं 20-25 दिवसामध्ये त्याला एवढे किडे झाले ना, बापरे भयानक. थैली अशी पिशवी जी आहे ना ती ओपन केल्याबरोबर त्या पिशवीवर चढायला लागले. म्हणलं चला आता ह्याला ठेवण्यात काहीही अर्थ नाही आहे. तर हे बघा, ह्या किड्याचं एवढं आज मर्डर झालेलं आहे, तुम्ही विचारूच नका. पूर्ण असे म्हणजे जर खाली मी चाळले असते ना तर ते तुम्हाला असे नुसते असे भयानक किडे दिसले असते, एवढे किडे झालेले होते बघा. तर त्यासाठी बाहेर निघू नये किंवा इकडे तिकडे पांगू नये त्यासाठी मी काय केलेलं आहे, एका परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चाळलेलं आहे. तर किचनमध्ये आले तर किचनमध्ये काय होतं, चहा करून उरलेलं दूध जे आहे ते दूध गरम करायचं राहिलेलं होतं, ते दूध पण नासून गेलं होतं. प्लस चला म्हणलं आता चहा पाणी तर होणार नाही, कारण आपलं दूध खराब झालेलं आहे. तर मी काय केलेलं होतं, 2 दिवसाची थोडीशी साई जी आहे ती काढून ठेवली होती. म्हणलं चला काय होणार आहे आपल्याला, दिव्यापुरतं का होईना तूप निघतं आणि मुलांनासुद्धा एखाद्या वेळेस खावंसं वाटलं, एखाद्या वेळेस खीर वगैरे करायची झाली तर आपल्याला कामापुरतं होतं. त्यासाठी मी हे केलेलं आहे. तर इथले पटपट भांडे वगैरे किचनवरचे उचलून ठेवले आणि जे घासायचे आहेत ते बेसिंगमध्ये टाकले आणि हे ताक जे आहे ते करून घेतलेलं आहे. ताकाची मला असं वाटतं काही वेळ वगैरे असते की काय काय माहीत नाही मला, पण सकाळच्या वेळी ताक जर केलं तर एकदम पटकन होतं आणि जर दुपारून केलं तर ते व्यवस्थित होत नाही, त्याला लोणी वगैरे सुद्धा पटकन येत नाही. तर असं काय करायचं, जर नाहीच झालं पटकन तर वरती जो फेस येतो ना, म्हणजे आपण ज्यावेळेस ग्राइंड करतो त्यावेळेस फेस येतो, तो फेस पूर्ण काढून घ्यायचा. नंतर शेवटला एकदम छान असं लोणी येतं आणि जो फेस जो आहे ना तो पातेल्यात घेतल्याच्या नंतर असं व्यवस्थित पळीनं किंवा चमच्यानं एका हातानं व्यवस्थित धरायचं आणि गरगर फिरून घ्यायचं, लगेच सर्व एकजीव होतं आणि ते लोणी तयार होतं. तर चला इथं लोणी वगैरे तयार झालेलं आहे. मी एवढ्यासाठी शेअर केलं आहे की काय आहे, आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यासाठी ताक हे खूप आपल्या शरीराला दही आणि ताक महत्त्वाचं आहे. तर आपण 2 चमचे तुम्ही नका टाकू साई वगैरे. आणि हे तुमच्या जसं आपल्याला कसं असतं, कधी कामाने वेळ मिळत नाही आहे तर कधी मुलांना जसं खायचं तसं खाऊ द्या आणि मग त्यावर साई वगैरे राहणार नाही. दूध तरी आपण किती थोडंफार आणत असेल तर होणारही नाही, पण आवर्जून आपण दही जर आणलं तर 2 चमचे दह्याचं 1 ग्लास ताक होतं आणि ते ताक शरीराच्या थंडाव्यासाठी आणि उन्हाळ्यातल्या गरमीच्या थंडीसाठी, गरमीमध्ये थंडी मिळावी यासाठी सुद्धा चांगलं आहे. तर तसंच शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे. ताकाचे बरेच सारे फायदे आहेत, तुम्हालाही माहीत आहेत. तर हे बघा छान असं मस्त ऑर्गॅनिक तूप जे म्हणतो आपण ते तयार झालेलं आहे. आणि आपल्याला ज्यावेळेस विकत घ्यायचं त्यावेळेस काय होतं, 20 किंवा 30 रुपयाला एक अर्धा लिटरची बॉटलसुद्धा व्यवस्थित येत नाही आहे, त्यामध्ये सुद्धा माप कमी जास्त असतं, तर ते घ्यायला आपल्याला परवडत नाही. मग आपण दही जरी टाकलं आपण तरी पण मग त्या दह्याचं 1 2 3 ग्लास ताक जरी केलं 1-2 दिवसाला का होईना पण तेवढंच आपल्याला मिळेल. तर आपल्या शरीरासाठी एक दिवसाला 2 दिवसाला या 2-4 दिवसात जरी घरी केलं आपण तरी पण आपल्या जो दिवा लावायचा त्याचीसुद्धा अडचण होत नाही आहे. नाही त्याच्यासाठी जरी आपण नाही केलं, लोणी आणि तुपासाठी जरी नाही केलं तरी शरीरासाठी थोडंफार दही ताक करावं असं मला वाटतं, म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. चला असो, मी काय केलेलं आहे, इथे घरातली जी
इकडं बघ ना.
हे असं ठेवू का तिच्यातच?
अडगळ आहे ती काढण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे.
त्याच्यामध्ये एकामध्ये हळद कुंकाचं राहिलं पाहिजे, एकामध्ये ते काय
खूप दिवसापासून काय झालेलं आहे, कशाला पण गहू आणले, पिशवी आणली तिथं ठेवून दिली, बाजार
गंधाची.
गंधाचं नसतं इकडे, ते कापराचं आणि ते विभूताचं
आणला पिशवी आणली तिथं ठेवून दिली, कशाची कॅरीबॅग आणली तिथं ठेवून दिली.
एकामध्ये ते खारी वाटी सुपारी ते सगळं आहे ना.
पूर्ण अशी ते ड्रावर जे आहे ते अडगळच करून टाकलेलं होतं.
ते टाकून लावलं तिथं खारी वाटी सुपारी सगळं टाकून.
तर म्हणलं चला आता एकदा याला स्वच्छ करून घेऊया.
ह्याच्यात का?
सगळे जेवढं पण आहे खारी वाटी सुपारी.
प्रत्येकाचे फोनचे जे बॉक्स होते ते सुद्धा ह्याच्यातच ठेवलेले होते. तर म्हणलं चला आपल्या देव्हाऱ्यामध्ये अष्टगंधाची डब्बी, कुंकाची डब्बी, अशा छोट्या छोट्या ज्या डब्ब्या असतात वेगवेगळ्या गंधाच्या वगैरे, तर त्या ठेवायला कामं येतील.
बरोबर तुला बी घालू.
मला बी घाला हो.
हा तिथे बघ 4 वर्षापासून कागद ह्याच्यात पाहतो.
तर बघा इथं साहेब काय म्हणतात, प्रत्येक वस्तू द्यायला लागली, ही भंगारवर घाला, ही टाकून द्या, ती टाकून द्या असं बोलायला लागली. तुला पण भंगारवरती घालूया. तर म्हणलं घाला मला पण भंगारवरती. आता काय तुम्ही बोलल्या असं बोलतात म्हणल्यावर बोलायचं काय नाही का. तर चला असो, मी काय केलेलं आहे, सर्व जे पेपर वगैरे आहेत ते काढलेले आहेत आणि जे बॉक्स वगैरे आहेत ना ते देव्हाऱ्यातील व्यवस्थित म्हणजे जे पण मटेरियल त्यामध्ये बसेल यासाठी मी दिलेलं आहे.
घरातला पसारा आवरला vlog.
जवळ घरातला पसारा नाही, दुर्लक्षतेचे परिणाम.
हो कापूस गुडे गुड्याचे कापूस
तर सुदर्शन म्हणतं इथं टायटल काय टाकणार तू, घरातल्या पसारा आवरला म्हणून टाकणार का? म्हणलं नाही बाबा, हे दुर्लक्षतेचे परिणाम आहेत आपले.
पाहिजे रे याचे रे बघ
हा ना, इकडं ते नाही तर मापाची वेगळी असते पण खेळ वेगळा असतो त्या इकडं.
या पिशवीत टाक सगळे आई त्या मूळचंच्या.
गुडे हे टाकून द्यायचे
हे पण टाकून दे.
ते बघ उद्या उद्या हे कप बघ,
गुडे हे गुडे टाकून द्यायचे नाही.
हे कॅन फायदा का कॅम्प्युटरचा जास्त.
लॅपटॉप कॅम्प्युटर काही कामाचं नाही.
लॅपटॉप घ्यायचा आपला, तुझा फोन एक झाला की लॅपटॉप घ्यायचा. इंजिनियर होशील ना मग तू.
गणिताला.
चला इथं मी काय केलेलं आहे, केक शिकण्यासाठी मटेरियल आणलेलं आहे. तर त्या मटेरियलमध्ये मी मेजरमेंट मापचे जे कप असतात ते कप ह्यांना सांगितले होते आणि चमचेसुद्धा सांगितले होते. तर ह्यांनी ते न घेऊन तर आले नाही तर, पण मला म्हटले काय, हे बघ प्रतीक्षाचा खेळ इथे ह्याच्यामध्ये सापडलेला आहे. तर मला म्हणतात प्रतीक्षाच्या खेळामध्ये तुला लागणारे चमचे आणि कप जे आहेत ते आहेत. तर त्यासाठी मी त्यांना म्हणत होते ते नाही येत हो, ते वेगळे असतात. हे खेळाचे कप एक सगळे थोडे असणार आहे, तर जे मेजरमेंट मापचे जे एक असलं 2-3 असतात तसे थोडेच भेटणार आहे ते. तर खेळामध्ये एखादा असतो, तर होता छोटासा कप कॅन्ड वगैरे. तर तिचा लहानपणीचा तो खेळ होता सगळा. आणि काय झालेलं आहे, कॅम्प्युटर पण त्याच्यातच, आपल्या कधी कधी भाजीपाला आणलेल्या पिशव्या त्याच्यातच, पुस्तक त्याच्यातच, सगळे बुक्स त्याच्यात, नोटबुक त्याच्यात, सगळा असा एवढा गर्दा त्या ड्रावरमध्ये ठेवलेला होता ना, 2-3 वेळेस आवरलेला. प्लस काय एक्स्ट्राचं भंगारचं सामान पण त्याच्यातच. म्हणजे भंगारचं म्हणजे काय, तर गॅसचं जे आपलं बरंच होतं बघा न, गॅसची नळी आहे ती होती, प्लस जे आपण एक्स्ट्रा म्हणजे चेंज केलेलं मटेरियल जे होतं ना ते पण त्याच्यातच टाकलेलं होतं, ते सुद्धा त्यांनी भंगारवरती घालून दिलेलं नव्हतं. तर चला असो, मी ते सगळं बाजूला काढलेलं आहे. आणि ते काय केलेलं आहे, कॅम्प्युटर ठेवते वेळेस कॅम्प्युटर तर घेतलं, पण कॅम्प्युटर ठेवण्यासाठी टेबल घेऊ दिलेलं नाही आणि स्वतःही आणलेलं नाही आहे. तर मग काय होतं, अशा गोष्टी यूज करण्यापेक्षा सांदीला पडून राहतात आणि मग त्याचा फायदाही नाही आणि कुठल्याच ती वस्तूसुद्धा खराब होण्याची चान्सेस जास्त असतात. तर त्यासाठी आमचा तो विषय निघाला होता. तर इथं काय केलं मी, ड्रावर पूर्ण आवरून घेतलं की लगे हात कपाटाचं सुद्धा एक छोटं ड्रावर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा असंच मटेरियल टाकलं होतं बघा. मी मुलांच्या स्पेशल हे कंपास आणि नोटबुक आणि जे पण त्यांना लागतं ना थोडंसं एक्स्ट्राचं सामान, त्यांची कलर पेटी, रंगपेटी, पेन्सिल आणि ते वेगवेगळे बॉक्स असतात ते ठेवण्यासाठी आणि कंपास वगैरे ठेवण्यासाठी हे स्पेशल हा बॉक्स केला होता मी. पण त्यांनी ते न ठेवता त्याच्यातसुद्धा भंगाराचं सामान घालू घालू ठेवलेले. सीझर टाक, कुठं पाना टाक, काही टाक, असं फोनचे बॉक्स वगैरे टाक, त्याच्यात पण तसाच करतात, जुने फोन टाक. तर चला तो पण मी आवरून घेतलेला आहे. आणि कॅम्प्युटरपेक्षा लॅपटॉप फायद्याचा आहे असं दोघांचंही म्हणणं आहे. तर चला आता सुदर्शनला फोन घेतलेला आहे, तर त्या फोनचे हप्ते नील झाले, 1 2 3 राहिलेले आहेत. नील झाले की लगेच म्हटलं चला एखाद्या ना एखाद्या तरी वस्तूचा आपण छोटा मोठा हप्ता चालू ठेवावा. नुसतं नील नको राहायला. काय होतं, थोडंसं मागं जर असेल तर माणूस नेटानं ते करतं आणि ती वस्तूसुद्धा मागे पडली जाते. तर त्यासाठी म्हणलं लॅपटॉप घेऊया, कॅम्प्युटर तर आहे, बघूया ते त्याच्यासाठी सुद्धा टेबल वगैरे आणू आणि यूज करता येतं आहे की नाही, मुलं करतात की नाही बघू. ते पण आणल्याच्या नंतर 1-2 एक महिने तेच ड्रावर मी पुढं ठेवलेलं होतं, तर त्याच्यावरतीच त्यांनी वापर केलेला आहे. तर चला आता लॅपटॉप घ्यायचा आहे एकदा, तर घेऊ. घेतल्याच्या नंतर तुम्हाला पण मी शेअर करते. आणि ह्या ड्रायव्हरखाली पण तसाच गर्दा टाकलेला होता, तर तो सुद्धा आवरलेला आहे. आणि हा आवरून होईपर्यंत आमची लाईट गेलेली आहे. तर लाईट गेल्याच्या नंतर इथं काय झालेलं आहे, प्रतीक्षाचे जे फूल होते केसाला लावायचे वेणीचे, तर ते फूल एवढे नरम लागले माझ्या हाताला ना, मला एवढी भीती वाटली ना, मला वाटलं <laughs> काय उंदीर आहे की साप आहे. तर चला, माणसाला कशाची पण भीती वाटते. तर लगे हात मी फ्रीजसुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. फ्रीजमध्ये कोणी भांडे ठेवतं का बघा, मी काय केलेलं आहे, जगाच्या विरायतीतच काहीतरी ठेवलेलं आहे. सर्वजण भाजीपाला ठेवतात, कोणी फ्रीजरचं सामान ठेवतं आणि मी काय ठेवलेलं आहे भाजीपाला. मग आम्ही जसा लागेल तसा आणतो, एकदम आठवड्याचा पण आणून नाही ठेवत. तर त्यासाठी एक्स्ट्राची जी कप, ग्लास आणि वाट्या वगैरे आहेत त्या एक्स्ट्रा ठेवायला जागा नसल्यामुळे ह्या रॅकमध्ये पण मग खूप गर्दा होतो आणि सारखी भांडी पडत राहतात. हा रॅक पाहिजे तेवढा असा व्यवस्थित नाही आहे. तर त्यासाठी मी छोट्या छोट्या वस्तू जे आहेत, जे आपण मोठा मोठा बटाटे किंवा टमाटे वगैरे जे आहेत खालच्या फ्रीजच्या जे ह्याच्यामध्ये टाकतो ना, त्याच्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. तर चला असो, तुम्ही म्हणत असाल हिचं काहीतरी वेगळंच असते. तर चला, इथं मी 5 वाजता लागले होते. 5 वाजल्यापासून मला 8:30 वाजले. मग 8:30 वाजल्याच्या नंतर म्हणलं आता काय स्वयंपाक करावा. तर मग हे केलेलं होतं, घरी मटेरियल होतं, त्यासाठी मग सँडविच बनवलं आणि खिचडी बनवली थोडीशी. तर हे दोन्ही 8:30च्या नंतर करायला आम्हाला एक 9:30 वाजल्यानंतर मग मी काय केलेलं आहे, फ्रीज वगैरे हे किचनकडे शिफ्ट केलेलं आहे आणि जे आपलं हे आहे ना कूलर, ते आपल्या फ्रीजच्या जागी ठेवलेलं आहे. तर छान वाटते, थोडंसं आवरावरी केली तर असं मस्त घर मोकळं झाल्यासारखं वाटतंय. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.